मित्रांनो, टॉप 5 देशी हरभऱ्याचे बियाणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या अनुभवानुसार बियाण्याची निवड करणे अतिशय गरजेचे आहे. सर्वात पहिले व महत्त्वाचे बियाणे म्हणजे जॅकी 9218. अतिशय प्रचलित, भरपूर वर्षापासून भरपूर शेतकरी भरघोस असे उत्पन्न घेताना आपल्याला इथे पाहायला मिळतंय. आता दुसऱ्या वाणाचा जर आपण विचार केला तर दप्तरी सीड कंपनीचं दप्तरी 21 या नावाचा जो हरभरा आहे तो थोडा आपल्याला बारीक पाहायला मिळतोय, परंतु एका झाडाला जास्तीत जास्त घाट्यांची संख्या असल्यामुळे एकरी उत्पादनात आपल्याला जास्तीत जास्त वाढ झालेली इथे पाहायला मिळतोय, म्हणून तुम्ही तिथे या बियाण्याचा वापर करू शकताय. आता कोरडवाहू रानाचा जर विचार केला तर RVG 204 या नावाच्या व्हेरायटीचा आपण तिथे वापर करू शकतोय. अतिशय प्रचलित अशी व्हेरायटी आहे. कोरडवाहू आणि बागायत या दोन्ही प्रकारच्या रानांसाठी तुम्ही या व्हेरायटीचा वापर करू शकता. मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर आपण विचार केला तर अंकुर सीड कंपनीचा चिराग या वाणाचा सुद्धा तुम्ही कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही प्रकारच्या शेतीसाठी वापर करू शकता. मित्रांनो, जर तुमच्याकडे एकदमच कोरडवाहू शेती आहे, पाणी देण्याची काही सुविधाच नाही आहेत, फक्त पेरणी करायची आहे आणि काढणी करायची आहे, तर अशा वेळी विजय या नावाच्या वाणाचा तुम्ही तिथे पेरणीसाठी वापर करू शकताय. कोरडवाहू शेतातून सुद्धा 7 ते 8 क्विंटल प्रति एकरात या वाणाची लागवड करून सुद्धा तुम्ही जे उत्पादन आहे ते घेऊ शकताय. मित्रांनो, सदर व्हिडिओमधील सांगितलेल्या वाणांपैकी तुमचं आवडीचं वाण कोणतं आहे ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.